नमस्कार मंडळी, तर सर्व गावकरी मंडळींना तसेच आपले पाहुण्या मंडळींना तसेच आपले मित्रपरिवारांना कळवण्यात येते की उद्या ठीक 9 वाजता आपल्या शेतामध्ये मका मोडाचा कार्यक्रम चालू होणार आहे. तरी सगळ्या गावकरी मंडळीनं, उजूक पाहुण्या रावळ्यांनी आणि मित्रपरिवारांनी ह्या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्या. फक्त काही नाही, सकाळी तुम्ही आंघोळी बिंघोळी करून सनी यायचं. तुमच्यासाठी जेवणाची व्यवस्था आपल्या वावरात राहील. सकाळी न्याहाऱ्याचा टायमाला न्याहाऱ्या भेटतील आणि हा येताना इळे हातात घेऊन यायचे, कारण मका मोडणीचं काम झाल्याच्यानंतर सोंगणीचं काम चालू होणार आहे, कार्यक्रम चालू होणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे आणि तुम्हाला सगळ्यांना कळवण्यात मला अत्यंत आनंद होतो की तुम्ही सर्वजण माझ्या आग्रहाच्या निमंत्रणाला स्वीकारून तुम्ही अवश्य 100% आपल्या वावरात येऊन सनी मका मोडणीचा कार्यक्रम करणार. आणि सांगायचं एवढंच की 18 वर्षाच्या वरील आणि 45 वर्ष 40 वर्षाच्या आतल्या सर्व लोकांनी यायचं आहे. महिला, पुरुष, मुलं असतील त्या लहान, जास्त लहान मुलं घेऊन येऊ नका, कारण कसं याच्यामध्ये लय वचकं येते मोडाच टायमाला. तर त्याच्यासाठी सांगतो, तुम्ही सगळ्यांनी आपल्या विनंतीला मान देऊन तुम्ही सर्वजण इथं यावे आणि आपल्या मक्का मोडणीचा आणि सोंगणीचा आणि परत पुन्हा सोंगणं झाल्याच्यानंतर चारा वाहण्याचा पण कार्यक्रम असणार आहे. आणि चारा वाहणं झाल्याच्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा हे कणसं वाहण्याचं पण काम लागणार आहे, तरी म्हणजे कार्यक्रम आहे. तर असे सगळे काही कार्यक्रम आपण एकाच दिवशी ठरवले आहे, कारण कसं आहे ना, ह्या पावसाचा काही भरोसा नाही, हे कधी पण केव्हा पण अचानक भयानक येऊ शकतं. त्याच्यासाठी आपण हा कार्यक्रम सगळा एकाच दिवशी ठेवला आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही ठीक 9 वाजता आपल्या वावरात येऊन सनी कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्या. आणि हा पुन्हा माणसानं सांगितलं नाही, उजूक कसं असतं ना, पाहुणे रावळे गावातले भावकीतले मित्रपरिवार उजूक रुसते असे काही कार्यक्रमाला नाही सांगितल्यावर, त्याच्यासाठी सांगतो. पुन्हा हा दुपारा तुम्हाला जेवणाची व्यवस्था केली जाईल, संध्याकाळी चहा पाणी करून सनी तुम्हाला तुमच्या घरी कमराला लाथा घालून सनी काढून देण्यात येईल.